मॅच होतोय.
नमस्कार. Hello hello check.
नमस्कार.
Hello check, hello, नमस्कार.
Hello check, hello hello check.
Pankaj, सुरू करतोय.
परमपूज्य महात्मा गांधी यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करीत महाराष्ट्र गांधी स्मारक निधी आयोजित गांधी विचार साहित्य संमेलन 2025 मध्ये आमचे आम्ही पुणे सविनय सादर करीत आहोत. संमेलनाचे स्वागताध्यक्ष लक्ष्मीकांतजी राऊत लिखित गांधीजींवरील दोन कथांचे वाचन सादर करीत आहोत. पहिली कथा, सबको सन्मती दे भगवान. नारायण नारायण.
अरे किती उशीर हा नारदा, केव्हापासून मी तुझ्या आगमनाची प्रतीक्षा करतोय.
देवा, हा अधीरपणा राम अवतारात मानवलोकी तुम्ही दाखवला होता त्या काळी. त्या काळी तो मानवी प्रवृत्तीला योग्यही होता, पण आज पुन्हा तीच अधीरता.
केवळ अधीरता नाही तर काळजी पण आहे माझ्या भारतवर्षाची, जिथं मी सत्ययुगात अयोध्यापती होतो.
म्हणूनच आज आपण मला श्रीराम रूपात दर्शन देत आहात. मी धन्य झालो भगवान. तुमच्या मूळ विष्णू रूपापेक्षा मला तुमचं मानवी विकारांचं राम आणि कृष्ण रूपच जास्त प्रिय आहे.
भक्ताला जे रूप आवडलं ते रूप देवाला घ्यावं लागतं. आज मला रामावतारात प्रिय असलेल्या, शरयूतीरी जन्मलेल्या वाढलेल्या त्या सुबोधसाठी रामरूप धारण करावं लागलं. त्याचं दुःख ऐकताना तुझी आठवण झाली.
आणि मी आपला आज्ञाधारक सेवक तातडीने उपस्थित झालो आहे. पृथ्वी तलावरील भारतवर्षातील उत्तर प्रदेश नामक राज्यातून परत येत. देवा, मी तुमचा विश्वसंचार मंत्री, पण गेली 30 वर्ष तुम्ही मला केवळ उत्तर प्रदेशचा वार्ताहर करून टाकलंय. मी त्याला वैतागलोय आणि त्याहून अधिक शोकसंतप्त आहे.
काय झालं नारदा? तुला मी असं अस्वस्थ कधीच पाहिलं नव्हतं.
माफ करा भगवन, नाही आजवर कधी वाटलं नाही, पण अलीकडे वारंवार तो शाप वाटू लागलाय.
कारण उठसूट रामनाम घेणारी माणसं रावणासारखं वागू लागली आहेत. तुम्ही नका पाठवू यापुढे मला भूलोकीच्या भारतवर्षात पुन्हा पुन्हा वार्तांकनासाठी. अहो, तिथं मर्यादा पुरुषोत्तम रामाची होणारी विटंबना पाहवत नाही हो.
रामरूपात आज मीही त्याच मानवी संवेदनांनी संतप्त आहे. सुबोधच्या वाट्याला एवढा भीषण शेवट का यावा? त्याची कहाणी ऐकून मी सुन्न झालोय. मला प्रश्न पडलाय की हेच का माझे रामभक्त? मी फुकाचा रामजन्म घेतला की काय असं वाटायला लागलंय.
नेमकी अशीच माझी ही अवस्था आहे. पण तुम्ही तर विश्वाचे पालन करता देवाधिदेव आहात महाराज. अहो, तुम्हीच तर मनुष्य प्राणी निर्माण केला आणि त्याच्या गुणसूत्रामध्ये प्रेम, दया आणि करुणा ही त्रिगुणे आणि मदमत्सरादी षडविकार पेरले. तो असं वागणारच. स्वतःला रामभक्त म्हणून घेत असले तरी ते या सुष्ट दुष्ट भावनांपासून अलग कसे असतील आणि वागतीलही?
पण नारदा, त्या मानवी गुणसूत्रात नको तेवढा बदल झालाय. माणूस आता देवाचं खेळणं उरला नाहीये. शिरजोर होत तो भस्मासुरासारखा आमच्यावरच उलटलाय. सुबोधची तिथं झालेली हत्या हे एक त्याचं ताजं उदाहरण आहे. नारदा, त्याची कहाणी ऐकून मला क्षणभर त्या विनाशकारी महेशाचं रूप घ्यावंसं वाटलं, या दुष्ट, द्वेषमूलक आणि उन्मादी प्रवृत्तीचा नाश करण्यासाठी.
पत्रकार म्हणून त्या संदर्भात मी तिथे भूतलावर काही माहिती मिळवली आहे. पण तत्पूर्वी मला सुबोधची करुण कहाणी सांगा भगवन.
का ती तुला ज्ञात नाही? सुबोधची हत्या झाली तेव्हा तू बुलंद शहरातच होतास ना?
होतो, पण मानवी स्वरूपामध्ये एक स्वतंत्र, कुठल्याही वृत्तपत्राशी किंवा दूरचित्रवाहिनीशी संबंधित नसलेला म्हणून. तेव्हा देवलोकातली अंतर्दृष्टी तात्पुरती अंध होते ना.
ती माझीच योजना आहे म्हणा. असो, पण त्यामुळे त्याची नेमकी हत्या कशी झाली हे ऐकायचंय ना? ऐकवतो.
धन्यवाद भगवन.
नारदा, नारदा, हे पृथ्वी तलावरचे औपचारिक शब्द इथे नकोत, ते आता तिथेही अर्थहीन झालेत.
जशी आपली आज्ञा देवा.
तर ऐक नारदा, मला माझ्या महामंत्र्यांनी सांगितलं की इथं पृथ्वी तलावरून स्वर्गलोकी आलेला एक माणूस दुःखी आणि उदास आहे. तो अमृत पीत नाही. सारखं मला प्रभू रामाला भेटवा, मला प्रभू रामाला भेटवा असं म्हणतोय. म्हणून रामावतारात त्याला दर्शन दिलं आणि त्याची कहाणी ऐकली. ती तुला त्याच्याच शब्दात सांगतो, ऐक.
राम जपू राम जपू राम जपू बावरे, घोर भव नीरनिधी नाम निज नावरे. राम नाम छाडी जो भरोसो करे और रे, तुलसी परोसो त्यागी मांगे क्रूर कौर रे. हे सियाराम, मेरा बचपन अयोध्या नगरी में शरयू किनारे गुजरा था. माझं घर दार हे पूर्वापार रामरंगी रंगणारं होतं. अशा धार्मिक परंपरागत वातावरणात मी वाढलो. त्यामुळे रोज सकाळी स्नान झालं की संत गोस्वामी तुलसीदासांचे 4-2 दोहे तुमच्या मूर्तीपुढे हात जोडीत म्हणायचे आणि कामाला लागायचं. हा संस्कार आणि रोजचं वळण होतं. पण त्या ठिकाणी बाबरी मशीद पाहत लहानाचा मोठा झालो आणि तिथे पूर्वी तुझं जन्मस्थान आणि मंदिर होतं हे न कळत्या वयापासून मनावर बिंबवलं गेलं होतं. त्याची परिणती मुस्लिम देशात झाली होती हे कबूल करतानाही स्वतःची शरम वाटते. ती यासाठी की अरे किती झापडबंद आणि अविवेकी होतो आपण. लेकिन मेरा नजरिया बदला पुलिस में जाने के बाद. तिथं जसे हिंदू सहकारी होते तसेच मुस्लिमही होते. त्यांच्यासोबत काम करताना मनातला सुप्त मुस्लिम द्वेष कमी होत गेला. वरच्या PSI पदाची परीक्षा दिली आणि पास झालो. तेव्हा भारतीय संविधानाचा अभ्यास केला तसाच इतिहासाचाही केला. त्यामुळे बंधुता हे तत्वज्ञान समजत गेलं आणि विचारपूर्वक आजूबाजूला पाहायला लागलो. हिंदुस्थानची गंगा जमनी तहजीब सामान्य माणसात कशी भिनली गेली आहे हे देखील उमगत गेलं. पुन्हा माणसं चांगली वागतात ते हिंदू म्हणून नाही, तसंच ती वाईट वागतात, गुन्हे करतात ते मुस्लिम म्हणून नाही, तर त्यांची मनोवृत्ती तशी असते म्हणून. हेही मला माझ्या पोलीस सेवेनं शिकवलं आणि मी खऱ्या अर्थानं सेक्युलर म्हणजे सर्व धर्म समभावी झालो. पण माझ्या नजरेसमोर बाबरी मशीद पाडली गेली, त्याचं मला किती दुःख झालं म्हणून सांगू. अरे उसकी वजह भी एक हिंदुस्तानी शायर था. वो सच्चा हिंदुस्तानी धर्म से मुसलमान था, लेकिन उससे भी ज्यादा एक इंसान था. होय रामा, तो होता कैफी आझमी. आज तोही त्याच्या जन्नतमध्ये फैजाबाद वगैरे असा कुठंतरी असेल. पण मशीद पतनापूर्वी त्यानं अनेक कलावंत आणि शायरांना घेऊन लखनौ शांती मार्च काढला होता. तेव्हा कायदा आणि सुव्यवस्थेसाठी मी तो मार्च पोलीस अधिकारी म्हणून कव्हरही केला होता. तब वो अपाहिज था, फिर भी उसकी हिंदू मुसलमान भाईचारे के प्रति कितनी आस्था थी, कितना विश्वास था. मजहबी फसाद को वो जहरीला सांप कहता था और सुनाता था, हिंदू मुसलमान इंसान बन जाए जब ये कमबख्त सांप मर जाए.
त्यावेळी मला त्याच्यात बापूचा भास होत होता. त्यांचं आवडतं भजन आठवत होतं. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान. त्यांचे गोळी लागून मरतानाचे हे राम शब्द आठवत होते. ते शेवटपर्यंत मनात घर करून होते. होय, मला झुंडीनं हिंस्र होत गोळी मारली तेव्हा कोसळताना माझ्या ओठी सुद्धा तुझंच नाव होतं हे तू जाणतोस. काय अपराध होता माझा? बेभान झालेल्या गोप्रेमी झुंडीला मी आवरत होतो, समजावून सांगत होतो की शहरात जे हाडाचे सांगाडे सापडलेत ते गायीचे आहेत की अन्य जनावरांचे, पुन्हा ते नैसर्गिकरित्या मेलेत की मारले गेलेत याचाही तपास ताबडतोब करण्यात येईल. त्यामुळे त्यांनी कायदा हातात घेऊ नये. पण जमाव ऐकत नव्हता. जमावामध्ये मोठाले कर्णे भोंगे वाजत होते. त्यावरून जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा दिल्या जात होत्या. पण त्यांचा रोख मुस्लिम आणि पोलिसांवर होता. अचानक करण्यावरून आवाज आला
अरे हा सुबोध आपला माणूस नाहीये. बाबरी प्रकरणात त्यानं 8 कारसेवकांना अटक केली होती.
आणि मग एकच हलकल्लोळ झाला. जमाव माझ्यावर धावून आला. माझ्या हातातही लोडेड पिस्तूल होतं. ते हवेत फायर करत मी जमाव पांगवण्याचा प्रयत्न करत होतो. पण हे प्रभो, मुझे मन ही मन लग रहा था कि एक बार फिर उनकी नजरों में मैं उनका दुश्मन बन गया हूं. हे सियाराम, मी इथं बुलंद शहरला पोलीस निरीक्षक म्हणून येण्यापूर्वी दादरीला होतो. तिथं गोहत्या बंदीचा कायदा झाल्यानंतर अखलाक नामक माणसानं गाय मारून तिचं बीफ घरी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. म्हणून त्याच्या घरासमोर तथाकथित गोभक्त जमा झाले आणि त्यांनी अखलाकला घराबाहेर काढून अक्षरशः मरेपर्यंत मारलं आणि शेवटी तो मेलाही. मी तिथं पोहोचेपर्यंत सारं संपलं होतं. एक पोलीस अधिकारी म्हणून मी त्याचा जीव वाचवू शकलो नव्हतो. त्याला इन्साफ मिळावा म्हणून मी कसोशीनं तपास केला आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि मंत्र्यांच्या दडपणाला न जुमानता 8 लोकांना पुराव्यानिशी अटक केली आणि फिर्याद नोंदवली. त्यामुळेच हे प्रकरण दाबलं जावं किंवा कमजोर पडावं म्हणून माझी तिथून बदली करण्यात आली. इथंही या जमावाला माझी धर्मद्रोही अशी ओळख एका नेत्यानं करण्यावरून करून दिली, कारण गेल्या महिन्यात मी त्याच्यावर अवैध वाळू उत्खनन प्रकरणी गुन्हा दाखल केला होता. त्याचा त्याला या उन्मादी झालेल्या झुंडीला फूस लावून बदला घ्यायचा होता. आणि त्याच जमावातून एक गोळी आली. तिनं माझ्या मस्तकाचा वेध घेतला आणि तुझं नाव घेतच मी कोसळलो आणि तुझ्या लोकी आलो.
आता मला काळजी आहे ती माझ्या कुटुंबियांची, माझ्या दोन तरुण मुलांची. त्यांचं काही बरं वाईट तर होणार नाही ना? ही भीती इथं स्वर्गातही माझं काळीज कुरतडतीये. म्हणून म्हणून तुमचं अमृत प्यावंसं वाटत नाही. तुम्ही देवाधिदेव आहात, साक्षात राम आहात. तेव्हा तुमच्या माझ्या प्रांतातल्या आणि या देशातल्या तथाकथित गोभक्तांना आवरा. पुन्हा जसा कुणी गरीब मुस्लिम अखलाक मरता कामा नये, तसाच कर्तव्य बजावणारा कुणी हिंदू सुबोधही झुंडीला बळी पडता कामा नये. असं काहीतरी करा हो देवा.
नारायण नारायण. सुबोधचा असा जीव जायला नको होता. जरा यमराज चित्रगुप्तांना सांगा, असं अघोरी पद्धतीनं चांगली माणसं उचलू नका म्हणून.
ते तर महेशाचे आज्ञाधारक सेवक ना. ब्रह्म निर्माण करतो, मी विष्णू म्हणून पालन करतो, पण सृष्टीचक्राचा नियम म्हणून महेश विनाश करतो. त्याचे ते सेवक.
मान्य देवा, पण माणसांचा मृत्यू नैसर्गिक हवा ना?
असो, आज काय खबर आणलीस नारदा?
सुबोधच्या संदर्भातच आहे देवा. सगळे आरोपी जामिनावर सुटले आणि त्यांचं भव्य स्वागत झालं. जणू एखादा मोठा पराक्रम गाजवीत विजयी होऊन आल्यावर जननायकाचं होतं तसं. तुम्ही रावण वध करून अयोध्येला आला होतात अगदी तसंच. पण यांनी तर एका रामभक्ताला गायीच्या नावानं मारलं होतं, तरीही त्यांचं जंगी स्वागत व्हावं. कलियुग कलियुग म्हणतात ते दुसरं काय असतं देवा? जमाव त्यांचं स्वागत ऐकताना जय श्रीराम, भारत माता की जय म्हणत होता. ते ऐकून तुम्ही ज्या भारतवर्षात रामावतार कृष्णावतार धारण केला त्या भारत मातेला काय वाटलं असेल? रामराया, एकच कळकळीची विनंती आहे, माझं हे बातम्या आणण्याचं काम काढून घ्या. गेली 30 वर्ष भारतवर्षात जाऊन मी वैतागलोय. अहो, तुमच्या नावानं होणारा रक्तपात आणि आता गायीवरून होणाऱ्या हत्या पाहणं आणि विष्णुदेव म्हणून तुम्हाला सांगणं मलाही सहन होईनासं झालंय. तुमची रामावताराची भूमी म्हणून मलाही भारत देश प्रिय आहे, पण सारखा एकच प्रश्न सतावतोय, भारत माता किती शोकसंतप्त असेल तिच्या लेकरांची ही हिंसक कृत्य पाहून.
आणि अचानक स्वर्गलोकी प्रचंड वेगवान वारं वाहू लागलं. तिथले अमरत्व प्राप्त झालेले आणि देवांना प्रिय असलेले पशुपक्षीही दचकले. अमृत फळं देणारी झाडं आवाज करीत दोन्ही बाजूंनी हेलकांडू लागली. ते स्वर्गलोकचे वृक्ष होते म्हणून तुटणार नव्हते, पण तरीही क्षणभर नारद मुनींना भूलोकीच्या वादळात काड काड आवाज करीत पडणाऱ्या झाडांप्रमाणे ते पडतील की काय असं वाटलं.
पण हे स्वर्गलोकीचं घोंगावणारं वादळ नेमकं कुणाच्या आगमनाची सूचना देत आहे? कैलास राणा महेशाची तर खात्रीनं नाही, कारण देवलोकी त्याचा मान मोठा, प्रसंगी विष्णू त्याच्याकडे जातो. मग इथे कोण येत आहे? आणि एवढ्यात तिथे एक स्त्री अवतरली. नारद मुनी आणि भगवान विष्णू अविश्वासानं पाहू लागले. कोण ती? केस मोकळे सोडलेली, केशरी रंगाच्या साडीतली आणि हातात तिरंगा झेंडा घेतलेली ती स्त्री भारत माता आहे हे नारदानं ओळखलं. तो पुढे होत तिला प्रणाम करीत म्हणाला,
जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयासी. जननी आणि जन्मभूमीचं स्थान स्वर्गाहून मोठं असतं हे रामकथा रचणाऱ्या महर्षी वाल्मिकी ऋषींनी लिहून ठेवलंय. आणि म्हणून भारत माते, मी इथं तुझं स्वागत करतो.
मीही त्या काळी रामावतार तुझ्याच भूमीत धारण केला होता आणि नंतर कृष्णावतारातही तुझ्याच अंगा खांद्यावर खेळलोय, वाढलोय. माते, माझाही प्रणाम स्वीकार कर.
भारत माता काही क्षण त्यांच्याकडे शांतपणे पाहत काहीही न बोलता उभी राहिली. तिचा विदीर्ण चेहरा नारद आणि रामाला पाहवत नव्हता. तिच्या एका डोळ्यातून अश्रू वाहत होते तर दुसरा डोळा ताठरलेला लालबुंद झाला होता, जणू तिथे रक्त साकाळून येत गोठलं होतं.
देवा, असा गोंधळून जाऊ नकोस की माझी ही अशी झालेली अवस्था पाहून संभ्रमितही होऊ नकोस. माझा एक डोळा अश्रू ढाळतोय तो सुबोधसाठी, तर दुसरा रक्ताळलेला डोळा लाल जर्द झालाय तो त्या अखलाकसाठी. ते दोघेही माझेच पुत्र, दोन धर्मांचे असले म्हणून काय झालं? ते मला सारखेच प्रिय होते. पण दोघेही मारले गेले ते जमावाद्वारे. आणि त्यावेळी माझ्या नावाचा जयघोष होत होता देवा, आणि तुझ्याही. अरे, ब्रिटिशांच्या गुलामीतून माझी मुक्तता करण्यासाठी लढल्या गेलेल्या स्वातंत्र्य लढ्यात गांधीजी काय, नेहरू, पटेल, मौलाना काय, सारे हिंदू मुसलमान, गंगा जमनी तहजीब, मिलीजुली संस्कृती आणि माझ्या विरासतची दुहाई देत म्हणायचे, हिंदू मुसलमान भारत माता की दो खूबसूरत आंखें हैं, अगर इन्हें नजर लग जाए तो चेहरा खराब हो जाएगा. अरे मग आज मला कुणा धर्मांधांची नजर लागली आहे? कुठे काश्मीर खोऱ्यातून पंडितांना मारून हकलून दिलं गेलं आणि माझ्याच भूमीत माझ्या पुत्रांना निर्वासित जिणं जगायला मजबूर केलं गेलं, तर कुठे गोहत्या होते म्हणून माझ्याच मुस्लिम पुत्रांना झुंडशाहीला बळी पडावं लागतंय.
खरंय भारत माते, माझे स्वामी विष्णुदेवांनाही प्रिय असणाऱ्या आणि जिला देवभूमी म्हणून आम्ही स्वर्गलोकीची देवता मानतो त्या तुझ्या भूमीला खरंच तू म्हणतेस तशी धर्मांधांची काळी नजर लागलीये.
आज मी इथं माझे पुत्र ज्या रूपात मला कल्पितात त्या रूपात देवाधिपती म्हणून तुला एक विनवणी करण्यासाठी आली आहे.
भारत माते, असं म्हणून मला लाजवू नकोस.
राम आणि कृष्णावतारात मीही तुझाच पुत्र होतो. मीही शरयू, गंगा आणि यमुनेच्या पाण्यावर वाढलोय. मला आज्ञा कर माते.
नाही, विनवणीच करते. पुन्हा एकदा माझ्या भूमीत दुसरा बापू महात्मा गांधी निर्माण कर. त्याची मला आज या हतबुद्ध झालेल्या भारत मातेला फार गरज आहे. मला पुन्हा माझ्या भूमीत शांतता हवी आहे. माझा एक डोळा असलेला हिंदू समाज आणि दुसरा डोळा असलेला मुस्लिम समाज बंधुभावानं राहायला हवाय आणि ते काम केवळ बापूच करू शकतो. तो मला पुन्हा दे, माझ्या पदरी त्याला टाक.
माते, प्रत्येक शहरात या महात्म्याचे पुतळे आहेत. ते नाही का प्रेरणा देऊ शकत प्रत्येक भारतीयाला थोडा थोडा बापू होण्याची?
कसं सांगू नारदा तुला, माझ्या प्रिय लेकरांनी ते विपरीत आणि अविवेकी वागत असले तरी बापूंना पुतळ्यात बंदिस्त करून टाकलंय. त्यांचा संदेश, त्यांचे विचार मनाआड विचाराआड केलेत. काही मुठभर तर त्याला मला वाटत नसलं तरीही माझ्या पाळणीचा गुन्हेगार मानतात. त्याला ज्यानं मारलं त्याला नायकत्व प्रदान करण्याचा अश्लाघ्य कटाटोप करतात. त्यामुळे त्याचे पुतळे आणि त्याचं साहित्य आज माझ्या लेकरांना गांधी बनण्यासाठी पुरेशी प्रेरणा देत नाहीत. आणि पुन्हा माझ्या लेकरांना भजण्यासाठी, अनुसरण्यासाठी सदेह महात्मा लागतो. आज नकली आणि मतलबी तथाकथित महात्म्यांची चलती झाली आहे माझ्या भूमीत. म्हणून पदर पसरते देवा, मला पुन्हा माझ्या भूमीत दुसरा बापू हवाय. नाहीतर माझा एक डोळा असाच अश्रू ढाळीत राहील आणि दुसरा असाच रक्तानं साकाळलेला राहील.
बापू, बापू, तुमचा पुनर्जन्मावर विश्वास आहे ना? नाही, तुम्ही तुमच्या लिखाणात हे लिहून ठेवलंय म्हणून विचारतो.
नारदा, मी सतत पुढे पाहणारा आणि बदलणारा प्रवाही माणूस आहे असंही मी लिहून ठेवलंय. असो, पण हा प्रश्न आज मला विचारायचं कारण तुला विष्णुदेवानं तर पाठवलं नाही ना?
मी त्यांचाच सेवक आहे बापू. मी त्यांनी पाठवलं म्हणून आलोय खरा, पण मी जी विनंती करणार आहे ती त्यांची नाहीये, तर तुम्ही जिच्या स्वातंत्र्यासाठी लढलात त्या भारत मातेची आहे. गुरुदेव टागोरांचा पुतण्या अबानिंद्रनाथ टागोरानं केशरी साडी नेसलेल्या स्त्री रूपात साकारलेली ती भारत माता विष्णुदेवापुढे साकार होऊन विनवीत होती. मला माझ्या देशात हिंदू मुस्लिम एकतेसाठी पुन्हा दुसरा बापू हवाय.
तो तर देव आहे ना, त्यानं दुसरा मोहनदास नव्हे, त्याच्यापेक्षाही अधिक चांगला महात्मा खुशाल निर्माण करावा. मला का पुनर्जन्म घेण्यासाठी साकडं घालताय?
काय हरकत आहे बापू?
यासाठी की लोकांना नक्कल पसंत पडत नाही. प्रतिकृती काही काळ आकृष्ट करते पण पुढे नाही. पुन्हा एकसारखा माणूस देवांनी या अगोदर कधी निर्माण केलाय सांग बरं नारदा.
पण आज तुमच्या प्रिय देशात दोन धर्मियात परस्पर अविश्वास आहे, भीती आहे, त्याची काळजी नाही वाटत तुम्हाला?
वाटते ना, वाटते, खूप वाटते. जिथं खुद्द माझा आराध्य दैवत आणि ज्याचं आदर्श रामराज्य मला निर्माण करायचं होतं, साकार करायचं होतं, त्यालाही माझ्याच देशवासियांनी दुसरा वनवास दिला, तिथं माझी काय मातब्बरी नारदा.
प्रभू रामचंद्रांना दुसरा वनवास?
होय, 6 डिसेंबरला त्याला दुसरा वनवास मिळाला. मला मांडणारा आणि माझ्या विचारांना शायरीचं रूप देणाऱ्या त्या कैफी आझमीनं एका कवितेत रामभक्तांना उद्देशून असं म्हटलं होतं की शाकाहारी थे मेरे दोस्त तुम्हारे खंजर, तुमने बाबर की तरफ फेके थे सारे पत्थर, है मेरे सर की खता जख्म जो सर में आए. आणि त्यामुळे शरयू नदी लाल झाली. श्रीराम पाय न धुताच परतले. त्यांनी 6 दिसंबर को मुझे दूसरा वनवास मिला असं म्हणत अयोध्या सोडली.
तो सुबोधही कैफीचा चाहता होता. त्यानंही त्यांच्या दुसऱ्या एका कवितेचा संदर्भ देत धर्मांधतेला साप म्हटलं होतं. बापू, तेच जहर उतरविणारा मांत्रिक या भारत देशाला हवा आहे. आणि तुमच्याशिवाय कोण आहे असा दुसरा प्रभावी मांत्रिक?
नारदा, नारदा, माझ्या देशाला मांत्रिकाची नाही तर माणुसकीची गरज आहे रे. ती जागृत झाली की मी हिंदू तू मुसलमान हा धर्मभेद गळून पडतो. माणसाची माणुसकी त्याच्या अंतरंगात असतेच, पण यापुढे देवानं माणसं जन्माला घालताना ती अधिक प्रमाणात पेरावी म्हणजे झालं.
तरीही बापू, अशा वेळी तुमची गरज ही.
गरज गरज बापूची नाही नारदा, महात्म्याची नाही, तर तसं होण्यासाठी धडपडणाऱ्या आणि प्रयत्न करणाऱ्या त्या मोहनदासची आहे. आणि एक नाही तर अनेक छोट्या मोठ्या सामान्य मोहनदासची भारताला आज गरज आहे.
गेली 30 वर्ष मी स्वर्गलोकीचा संचार मंत्री आणि आद्य पत्रकार म्हणून भारतात सतत जाय करतोय बापू. तुमची ही अपेक्षा कोण आणि कशी पूर्ण करणार?
ती माझ्या देशाची सामान्य साधी सरळ पण प्रेमळ माणसंच पूर्ण करतील यावर माझी पूर्ण श्रद्धा आहे.
माझ्या आतला आवाज सांगतोय की माणसांमधली करुणा एक दिवस नक्की जागृत होईल आणि भारतात पुन्हा धार्मिक सलोखा नांदेल.
नारायण नारायण.
चल नारदा, आज माझ्यासोबत तूही सर्व धर्म प्रार्थना कर. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मती दे भगवान.
सबको सन्मती दे भगवान.
अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान.
हॅलो. मन सुन्न करणारी, कटू वास्तवाची जाणीव करून देणारी आणि या परिस्थितीत काय करायचं ह्याचा निश्चय करायला लावणारी, तशी प्रेरणा देणारी, असं अंगाअंगात काय म्हणताला स्फुरण त्या दृष्टीनं कामाचं चढवणारी, निर्माण करणारी अशी ही कथा आपणा सर्वांसमोर आत्ता वाचण्यात आली. त्या अभिवाचन कार्यक्रमाला आपण सर्वांनी उत्तम प्रतिसाद दिला. आपणा सर्वांचे आभार. मनोज डाळिंबकर आणि त्यांच्या सहकार्यांनी अतिशय आवेशपूर्ण नेमक्या भावना त्यांच्या वक्त्यातून किंवा त्यांच्या बोलण्यातून पोचवल्या, त्याबद्दल त्यांचेही आभार. दुसऱ्या कथेचं वाचन आपण भोजन अवकाशानंतर करणार आहोत. आपण सर्वांना विनंती आहे, आपण भोजन समारंभासाठी जायचं आहे. 30 मिनिटांचा हा भोजनाचा ब्रेक असणार आहे आणि भोजनोत्तर दुसऱ्या कथेचं अभिवाचन संपन्न होईल आणि त्यानंतर पुढच्या सत्राला सुरुवात होईल. सर्वांना विनंती आहे, 30 मिनिटांमध्ये आपण भोजन करून पुन्हा या सभामंडपामध्ये यायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.